दुष्काळ आपल्या राज्याला अनेक वर्षापासून लागलेला शाप आहे, ज्याची दाहकता आजही गावांमध्ये पाड्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. जव्हार तालुक्यातील डोंगर रांगांमध्ये असलेल्या दुर्गम गावपाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाई जाणवू लागलेली आहे. येथील आदिवासी महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. दुष्काळाची दाहकता दादर कोपरा, सारसून आणि जव्हार सारख्या असंख्य पाड्यांमध्ये पाहायला मिळते.
पाणी भरल्याशिवाय स्वयंपाक नाही. आमचे स्वयंपाकाला कधी दहाही वाजता, कोणी पाणी जर नाही तर बाराही वाजता स्वयंपाकासाठी. असा साहेब आम्हाला पाण्याचीच मोठी अडचण आहे ना.
अख्खा दिवस बसून राहायचा, करायचा धंदा ठेवायचा, पाण्यासाठी वैताग यायचा अख्खा दिवस.
त्याचे जंतू काही असलं तरी मग तेच पियायचं, पाणीच नाही ना.
पिढ्यानपिढ्या दुष्काळ सोसूनही इथले शेतकरी या पाड्यांमध्ये टिकून आहेत. गेल्या अनेक वर्षापासून दादर कोपरा गावातील एकशे पन्नास घरांचं पाण्यासाठीचा संघर्ष सुरू आहे. इथल्या महिलांना घोटभर पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतोय आणि सोबतच अनेक गावकऱ्यांना देखील या संघर्षाचा सामना करावा लागतोय.
माझं नाव काकडी नवसू जंगले, म्हणजे मी राहते दादर कोपऱ्याला, पण ग्रामपंचायत सारसून आहे. एकूण चौदा पाडं म्हणजे सारसूनमध्ये आहेत. तर टंचाई दादर कोपरा आणि मोहपाडा आणि चाप्यापाडा आणि आता दोन तीन दिवसामध्ये आता सारसूला पण चालू केला आहे टँकर. नाही पुरत, म्हणजे दोन टँकर म्हणजे येतात तरी नाही पुरत.
टँकर किती वाजता येतो?
टँकर एक दी म्हणजे नऊ वाजे परत येतो, एक दी मग एक दिवस टाइम जर झाला तर मग संध्याकाळी येतो.
वाढवत नाही किंवा मग
वाढतो तरी पण ते देतच नाही एवढं. म्हणजे चौदा पाडा आहेत, मग तिकडं पण ते करतात ना ऍडजस्ट. म्हणजे चापा पाडा आहे, मुहपाडा आहे. आता दोन तीन दिवस झालं म्हणजे आता सारसूला पण चालू केलाय.
मग आता इथे किती एक
तिथं आम्ही पंचायत समितीला जाण जाण फेरा मार करतो, पण टँकर येत नाही. म्हणजे येतात, दर दिवशी येतात आता, पण पाणीच नाही पुरत.
टँकर बारीक
येतात लगेच बाया भरून घेऊन जातात.
म्हणजे ढोरांना पण लागतं आंघोळीसाठी, सगळ्याला तेच पाणी मग नाही पुरत ना.
हम्म.
नदीवर जायचं साहेब आम्हाला भरपूर लांब लागत ना, खाली उतरायला लागत गतस ना घाट.
चढायला लागत ना.
म्हणजे पियाला तर पाणी आम्हाला भरपूर इथं टँकर एक देतो आम्ही, दोन भांडी नेतो भरून किंवा तीन पण भांडी भरून नेतो हो. पण आंघोळीसाठी आम्ही असणे नदीमध्ये खाल उतरून ही दरी उतरून खाली जायला लागत खर्डी पाड्याशी, तिथून आंघोळीला पाणी, आंघोळीला तिथे जाऊन कपडे काही ठेवतो आणि मग डबल स दोन वाजता गेला तर वेळच्या आम्ही पाच वाजता परत आंघोळी करून घरी येतो सगळी पोरं बिरा.
तुम्ही सकाळी पाणी भरलं, त्यानंतर मग पाण्यासाठी पुन्हा दुसऱ्या दिवशी यावं लागतं.
हो, दुसऱ्या दिवशी.
हो, दुसऱ्या दिवशी यायला लागत साहेब. आम्ही पाण्यासाठी म्हणजे जास्त टँकर आला ना तर आम्ही माळातली इतर कामं सोडून आणि पाण्याचे टाइम आउट गड्या ये नऊ वाजता टँकर आला का किंवा अकरा वाजता टँकर आला तर आम्ही पाण्यासाठी माळातला काम करायला कधीच जातो नाही. पाण्यासाठी आम्ही पाणी भरल्याशिवाय माणूस जातो नाही साहेब. आम्हाला जर आम्ही पाणी भरला नाही तर मग आम्हाला पाणी पियाचा कसा, स्वयंपाक करायचा कसा, आणि लहान लहान पोरांना त्यांना आंघोळवायचा कसा, गुरांना आमचे कसा पाणी घालायचा.
पियाला पाणी मिळत नाही ना.
म्हणजे आम्ही त्याची वेळ काढून टँकराची वाट पाहत राहतो. टँकर आला पाणी दोन तीन भांडी आम्हाला भेटली म्हणून आम्ही शेतावर जातो, नाही तर आम्ही शेतावर जातो नाही. आम्हाला पाण्याची मोठी गरज आहे साहेब.
इथे तुम्ही जो पाणी आता टँकर देतो तो किती पाणी पुरतो म्हणजे तुम्हाला किती
नाही साहेब, नाही.
नाही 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 पुरत.
किती किती पाणी मिळतो पण?
म्हणजे कोणाला कोणी शेतावर जरी राहिला साहेब आम्हाला पाणी भेटतच नाही.
त्याला पाणीच नाही भेटत.
ज्या माणूस पाण्याची काळजी करून घरी राहत त्यालाच पाणी भेटत.
ते पाणी मिळतं.
जर आम्ही पाण्याची काळजी करून घरी नाही राहिलो तर साहेब आम्हाला दोन टँकर असून पाणी भेटत नाही ना. आमचा गाव दीडशे संख्या आहे गावात, तर त्यांची लहान मुलं काय तर किती असेल, म्हणजे त्यांना आंघोळीला पाणी, खायला पाणी, सगळे गुरानं सगळेच गोष्टीला लागतात ना. मग दोन टँकर ते बरोबर टाकता पण आम्हाला पाणी पुरत नाही. तर आंघोळीला तर जी आणि ते माणूस असा म्हातारा त्यांच आंघोळी घरी करतात, तर जी तरुण तरुण माणसं ती नदीवर सगळे जाते गाड्या घेऊन घेऊन सगळी ना.
हम्म. आता दोन टँकर येतात, मग त्याच्यामध्ये किती हंडे मिळतात तुम्हाला?
कोणाला चार आम्ही जर शेतावर गेलो ना तर आम्हाला कधी एकदा भेटत एकदा नाही भेटत साहेब.
एक पण भेटत नाही.
एकदा दोन टँकर येतात, एकदा एकच टँकर
एकच येईल
एक एक
येतात असा ना,
असा करतो.
पुरत नाही असं ना.
मग पुरत नाही. एक टँकर आला तर तिथे आम्हाला पाणी भेटतच नाही अर्ध्याला, कोणाला कोणाला भेटत.
भेटत नाही आता.
एकदा दोन, एक वेळचे पण येतो, एक सकाळी पण येतो, एकदा दोन दोन येतात.
संख्या जास्त पाणी पुरवाय.
मेन म्हणजे आमचा पाण्याचाच प्रश्न सोडवावं.
हा.
हा हा.
मग आता हे इथे पाणी भरतायत ते राहिलेलं पाणी आहे.
हं, राहिलेलं.
राहिलेलं पाणी.
मग ते यात टाकून देतात, मग ते कधी आला तर मग
जसा शेतात जाईल
पाणी पण नाही, थोडं थोडं येतात.
थोडा थोडा असं ओढ ओढायला येतं.
म्हणजे जेव्हा टँकर जर खाली केला ना तेव्हा मग ते बकेटा भरून येतात. आता आता बायांनी भरून नेलाय ना, मग आता थोडं थोडं पाणी येतं, आता जास्त नाही, कमी झालं.
पण मग पाण्यासाठी मग तुम्हाला घरी राहावं लागतं काम.
हो ना, काम टाकून घरी राहावं
घरी राहतो पाण्यासाठी.
पाण्यासाठी.
पाण्यासाठी घरी नाही राहणार तर मग आपण पाणी
आम्ही तर साहेब एक हांडा घेऊन तसे ठेवून तरी आम्ही आम्ही एक एक कोप पाणी पिऊ, पण आमच्या ढोरांना एक एक भांडा कचकडा भरून पाणी लागत ना, मग त्याची आम्हाला काळजी घ्यायला लागत आहे.
आता कोणाच्या घरी चार पाच दहा ही राहते ना ढोरा.
इथल्या महिलांना हंडाभर पाण्यासाठी सर्व कामं सोडून घरी थांबावं लागतं. जर तसं केलं नाही तर पुन्हा पाणी येईल हे सांगू शकत नाहीये. टँकर आला की तिथे तास तास तर कधी दोन तास थांबावं लागतं. एवढं करून देखील पाणी मिळेल असं नाहीये. दुष्काळानं जगणं नकोसं वाटतंय आम्हाला, असं इथल्या महिलांचं म्हणणं आहे.
पुरतच नाही ते ह्याचा. आता दहा पंधरा जणी येते तर परवेड जी येईल नेल ती भरी. अख्खा दिवस बसू राहायचा, करायचा धंदा ठेवायचा, पाण्यासाठी वैताग घ्यायचा अख्खा दिवस. रियात झोपतो नाही, रियात बसून घालता हा ता पाणी भेटायचा आम्हाला.
रात्रभर पाणी.
मग रियात भर रियाचे पण आम्ही इथं झोपा येत आहोत. नहायला तर आम्ही त्या उन्हाने पाण्याची वैता येता.
रात्र नाही.
टँकर येतो इथे?
टँकर येतो, जर आकडे येतो जातो. टँकर चार पाच दिवसांनी येतो, चार पाच दिवसांनी येतो, चार पाच दिवसांनी येतो टँकर. तर जर ही ही खोंगी भरे हो ना, कोणा देतो टँकर. ही खोंगी गाव मोठं खोंगी तुझी देतो.
हो
तुझी देतो.
ही
विहीर कधी आटली आहे?
ही विहीर नव्वद ते महिन्यात आटली ना. दोन महिने झाले. दोन महिने झाला, दोन महिने झाला आम्हाला. तिसरा चालू आहे, तिसरा चालू.
मग तुम्ही हे आता दररोज पाणी भरता इथून?
हा, दरवर्षी एक वर्ष नाही.
पण हे गुरांना वगैरे पाणी हे तर तुम्ही घरी नेता, गुरांना वगैरे पाणी?
आम्हाला ढोराला आम्ही पाणी नाही नेतो नाही, आम्हाला प्यायला पाणी नाही पुराच्या कसं ढोराला नाही. ढोरं ते तिकडे नदी आहे ती ती तिकडं पिठवणी हिरवपाळ्याची तिथं आम्ही ते तिथे ढोरा नेत आहोत पाण्याला. आता घरी आली की मग.
पाणी आता म्हणजे सकाळी वर नेलं तर मग संध्या संध्याकाळी नाही, दुसऱ्या दिवशी. आता नेलं तर आता दुसऱ्या दिवशी, म्हणजे उद्याला येईल.
किती महिला येतात इथे?
पाणीवर शेतात असं तीन.
हम्म.
आता जेव्हा म्हणा पाणी पडत इथंच. हा, म्हणजे मे म्हणजे पाणी पावसाळा सुरू होत ना तेव्हा असंच पाणी टिपलायलाच येतं. नाही तर अर्ध्या ते दुसरे गाव आहे ना मोकसपाडा, तिकडे जातात ते विहिरीवर, पण फार लांब आहे.
आणि टँकर किती एक दिवसाने येतो की दर दिवशी?
टँकर नाही आता, दोन दिवसांनी तो दुसऱ्या गावचा म्हणजे पैसे सांगून सांगून तहान देतात.
दोन दिवसांनी आला तर आता उद्या नाही येईन, परवा
परवा येईल. तर पाणी अर्धाच टँकर नाही, जास्त पुरत नाही. गाव मोठा ना, जास्त.
आता येईल थोडा थोडा देतो तसना गाव मरे पुराडा पडत.
अर्धाच टँकर देतो, अर्धा टँकर दुसऱ्या गावाला नेतो.
मग हे पाणी फक्त पिण्यासाठी, कपडे आंघोळीसाठी?
आंघोळीसाठी नाही, आंघोळीसाठी म्हणजे नदीवर जातो. ती जास्त लांब आहे ना.
हम्म.
आधी तर चिखलाचं पाणी पियायचा.
दिला कॅलदी दिला ना, आता उद्या ना देताना परवा लगेच येतात.
कुठे चिखलाचं पाणी?
हो, चिखलाचं पाणी. आधी म्हणजे ही विहीर वापरली नव्हती ना, तेव्हा ही खास सगळी चिखलाची भरेल होती. म्हणजे जेव्हा लोक आले तेव्हा उतरलं तर हा वापरून काढले, तर हा आता हे चांगलं जरा पाणी. आता फार चिखलाच पाणी.
सारसून आणि इतर गावात फारशी वेगळी स्थिती नाहीये. या ठिकाणी देखील भीषण पाणी टंचाई पाहायला मिळते. माणसांचीही अवस्था असेल तर गुरांची स्थिती काय असेल याचा विचार येथील महिलांना कायम सतावतोय. सारसूनमधील शेतकऱ्यांना एक लिटरच्या बॉटलसाठी केवळ दोन तास थांबावं लागतंय आणि इथली भीषण दाहकता आम्ही दाखवतोय. तुम्ही हे पाणी पिण्यासाठी वापरता?
हा, इकडनं गेला शेतावर गेला का प्यायला नेतो नेतो ना.
हम्म.
घरी मग त्या घरीच आणतो, विहिरीच इकडे इकडे शेतावर गेला ना, मग प्यायला नेतो इकडं.
हा.
पण आता नाही, आता शेतावर आला ना, सकाळी काय संध्याकाळी काही ना, मग इकडे गेला शेतावर गेला, तिकडं आला का तर मग पाणी आला की पियाचा.
हा.
तिकडे येताना काय बॉटल बिटल आली तिकडे भरून यायचं, तिकडे न्यायचा शेतावर.
हम्म.
त्याच्यासाठी विहिरा सेट करून लागतो होता. हा,
मग घरी पाणी कसं येतं? इथूनच नेता पाणी?
घरी घरी नाही, घरी मग तिकडनं गावात विहीर आहे तिकडं.
अच्छा.
हां.
आता हे पाणी काय करताय इथे इथे?
तर शेप करून टाकतो, विहीर आहे. मग शेतावर आला का इकडं गेला ना, बॉटल बाटल भरून शेतावर न्यायचं पियाला.
हम्म. अच्छा, शेतावर.
हां.
शेत कुठे आहे?
इकडं आहे, इकडं पुढं.
ओके. मग इथे साफ काय करताय हे?
ते शॅपल टाकतो ना, मग चांगला चांगला राहतो.
हम्म. पण हे चांगलं पाणी कुठे येतं? इथे.
हा, इकडनं साईड ना.
अच्छा, इथून हे चांगलं पाणी येतं.
हां.
आणि आता साफ करताय तिथे?
मग हे आता शेप करून आता ते पाणी इकडे गेलं, चांगला भरेल गेला.
हम्म.
द्यायचं आम्हाला.
मग शेतावर पाणी प्यायला इथूनच नेता?
हम्म.
किती जण आहात तुम्ही? किती जण आहात?
आम्ही काय ना कोणी भरपूर माणसं आहेत त्या, कोणी पण इथं नाही घेतो.
हा. हा.
आणि मागची गर्दी गावात आहेत.
हा.
ती पण आले शेतावर आले का इकडं पाणी गेला का नेता तिथं भरून बाटलं भरून प्यायला.
अच्छा, मग आता हे पाणी आता तुम्ही साफ करताय, तो किती वेळात जमा होईल?
आता हे होईल ना दोन एक तासाने.
अच्छा, दोन तासाने.
हो.
दोन तासाने किती बॉटल मिळते?
दोन तासाने मग एक दोन बाटलं भरल.
अच्छा, इथे पाणी भरतं.
हां.
अच्छा, म्हणजे दोन तासाने
दोन बाटल काही दीड बाटल असे भरते.
एक बॉटल, दोन तासाने एक बॉटल इथे भरते.
हां, कमी निघत ना.
हा हा हा.
मग वरा दोन ते चार पाच बाटल भरते, अख्खा विडा भरतो.
अच्छा, एवढा भरतं. हे कुठून कुठपर्यंत भरतं?
हां, ह्या ट्रिपल भरतो ह्या जोडी सोड्या एवढ्या भर भरतो.
अच्छा, इथपर्यंत पाणी भरतो.
हां, असं भरतो.
मग आता हे पाणी इथून असं येऊन इथे भरतंय.
हां हां, ते भरतो.
अच्छा, मग आता तुम्ही साफ केलं आहे.
हम्म.
मग हे साफ केल्यानंतर आता दोन तासाने तुम्ही याल इथे.
हां, सकाळी ना कधी आठ वाजता, कधी नऊ वाजता, कधी सकाळीच सहा वाजता, सात वाजता अशी येतो शेतावर.
हा. हा. ओके. मग सकाळी आल्यानंतर शेती करता आणि त्यानंतर झाल्यानंतर इथे पाणी घेण्यासाठी आता जेवलात तुम्ही?
हां हां. हो, सकाळी नाश्ता केला.
अच्छा, जेवून झालंय.
हो.
हां. मग दुपारी जेवताना मग घरातून पाणी आणता की इथूनच नेता पाणी?
दुपारी जेवताना मग घर घरचे घरच्या घेत आहे.
अच्छा, घरचं पाणी आणता आणि मग नंतर शेतावरती पाहिजे म्हणून.
हां. हां, नाही काय तो शाप.
अच्छा. आणि मग शेतावरून जाता किती वाजता?
शेतावर आता अकरा बारा कधी एक वाजतो घरी यायला.
घरी घरी संध्याकाळी किती वाजता संध्याकाळी?
हां. संध्याकाळी मग पाच सहा वाजता जातो घरी.
हम्म.
आपण झाकून ठेवतो मग ते जनावर काय नाही.
हम्म. ओके. हे झाकून ठेवता आता इथे.
हम्म.
अजून पण दगड टाकणार का?
हे दररोज करावं लागतं तुम्हाला?
नाही,
हम्म.
म्हणजे दहा पाच दिवसांनी शेपून टाकायचं, मग ते पाणी चांगलं राहतं.
हा, पण जेव्हा जेव्हा तुम्ही शेतावरती येता तेव्हा मग पाणी पिण्यासाठी इकडे येता.
हां हो,
आता याच्यानंतर पुढे काय?
नंतर तर राहिलं शरीर जातं, तेव्हा पाणी साठ संपेल तेव्हा चांगलं आहे.
अच्छा, तुम्ही दोन तासाने आता या पाण्यासाठी येणार.
हम्म.
आमच्या नशिबी कायम पाणी टंचाई पाचवीला पुजलेली आहे. जव्हारमधील दादरखेडा गावाला दुष्काळाचा सामना करावा लागतोय. अनेक भागामध्ये लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी पदरमोड करावी लागते. जवळपास एकशे पन्नास घरांचं हे गाव, शेतकरी मोलमजुरी करणारी पाड्यातील ग्रामस्थ आणि पिण्याच्या पाण्याचं आणि जनावरांचे हाल हे या चित्र या भागांमध्ये सर्रास पाहायला मिळतोय.
भरल्याशिवाय स्वयंपाक नाही. आमचे स्वयंपाकाला कधी दहाही वाजता, कोणी पाणी जर नाही तर बाराही वाजता स्वयंपाकासाठी. असा साहेब आम्हाला पाण्याचीच मोठी अडचण आहे ना.
मग तुमचं जेवण पाणी आल्यानंतर त्याच्या
हा, नंतर होतं.
पाणी भरून मग
आधी नाही होत.
हा,
पण मग आता निवडणुका झाल्या, मग यावेळी जे काही राजकीय लोक आले त्यांनी कधी तुम्हाला विचारलं नाही की पाण्यासाठी एवढी वणवण होते, पाण्यासाठी तुमची समस्या आहे, मग राजकीय लोक लक्ष देत नाही का?
आम्हाला बरेच वर्षापासून ते सांगला का
कोणती पक्ष वगैरे तुमच्याकडे लक्ष देत नाही?
आता पाईपलाईन चालू केली.
ते आहेत ना जिनजीवनच्या, पण ते पण अजून झालेलं नाही, चालू आहे काम.
हा,
हम्म. त्याला किती वर्ष जातील, काय जातील ह्याचं काही उत्तर नाहीये.
काय एवढं करतो करतो एवढं सांगतात, अर्धे टाक्या बांधल्यात, अर्धे नाही बांधेल.
हम्म.
पाणी भरून घेतला ना क मग एकदा दहा वाजता, एकदा बाराही वाजता ना, तर मग नाही जाते.
मग
एकदा पाणी कधी जर भेटला नऊ वाजता तर मग आम्ही शेतावर जातो. आमचे घरची कामं आटपायची.
शेती शेती तुम्ही जेवण वगैरे केलं की शेतीला जाता?
हम्म, शेतीचं काम. हा हा, मग शेतीला जातो. आमचं दुसरा काही, आम्ही दुसरं काही काम नाही करतो, आम्ही शेतीचंच काम करतो.
तुम्ही म्हणजे ही पाण्याची समस्या किती वर्षापासून आहे? म्हणजे तुम्ही इथे आला
फार वर्ष
पूर्वीपासून आहे, पूर्वीपासून.
पासून पाणीच नाही.
मग कसा इथं गाव राहिला काय माहित, पूर्वीपासून.
आता तरी हो टँकर येत होतो, एकदा भांडा घेतो हो, नाही तर नदी कुठं होता तसं घाट चढून आम्ही राहायचे, पाणी घेऊन येतो हो.
नदीवर जायचे.
दुसऱ्या ठिकाणी पाण्या जायत रास्ते रास्ते
हं? दहा दहा वाजता, एक एक वाजता राहायचे रात्रीचे आम्ही झोपायला विहिऱ्यावर जाऊन.
म्हणजे
आम्हाला लांब लांब जायचा,
आहे ओरडी होतं ना टँकर पण आहे.
मग नदीवर जायचं पहिलं, इकडं मोकाशी पाडा, तिकडे विहीर आहे तिकडे जायचं, असं एक
आम्ही पहिला
खर्डीपाडा
एक एक हंडा घेऊन.
असनाहून आम्ही नदीच्या पाणी घेऊन चढू हे घाटाला
हम्म.
डोकेवर
डोकेवर दोन तीन खेपा मारायच्या, दोन दोन मडकी घ्यान चढायच्या दरडीला.
तिथे मिळायचं पाणी.
एक एक भांडा तिकडून जास्त घेऊन चढ्यान तर नाही होत ना.
एक एक भांडा दोन दोन जास्ती कुठं आता घाट ना तर कुठं चढल, चढवच ना ना
चढवत
त्यासाठी तुम्हाला ही सगळी कसरत करावी लागते.
मेन म्हणजे पाणीच आहे.
हम्म.
पाण्याचा प्रश्न सुटला ना मग काय नाही एवढं.
जेव्हा पावसाळा इल्याशिवाय मला काहीच करता येईना.
मग काय
पाणी गावात सगळे एक गावाचे गोल पाणी कुठेच नाही ना, त्याच्यामुळे मग आम्हाला काहीच धंदा करता येत नाही.
पाण्याची चर्चा आम्हाला
मोगरा लावता येत नाही, काजू लावता येत नाही, आंबो लावता येत नाही, काहीच आम्हाला काहीच करता येईना ना पाणी नाही तर.
आम्हाला पियालाच पाणी भेटत नाही तर कुठं
पाणी भेटतात तर भाजीपाला
मग पियाला पाणी भेटत तर आम्ही भाजीपाला लिहतो, सगळा लिहतो ना, पण आम्हाला पियालाच पाण्याची अडचण.
हा, काहीतरी धंदा करतो पण आम्हाला पियालाच पाण्याची जाम अडचण येते, मग आम्हाला काहीच धंदा करता येत नाही.
भाजीपाला कुठं लावायचा? मग करता येत
मग पिशवी घेऊन कुठं तरी जायचं कामाला तर ना, तर काहीच इथं धंदा नाही ना.
इथं
येतात.
तू बायका टेकर आला ना तोड्यावरच पाहायला राहता, मग तू पाहतास काय काय बोलते काय नाही ते, अख्खा गावच येतो
भरायला हे नाही. तिथे तिथेला भांडल तिथेला भांडल अशा करते
भरून देतेच नाही इथून येईल पाणी. ती सांगत हे मला, ती सांगत हे मला,
मला.
पण मी आता
टाकी पूर्ण दिसत आहे एवढ्या बाहेर.
हम्म.
ती पूर्ण टाकी भरेल राहते एवढ्या बाहेर.
पूर्ण भरत आहे टाकी.
सकाळी पण संध्याकाळी पण पूर्ण भरे राहते टाकी.
वेचे पाच वाजे परत जर पाणी राहिला तर मग सगळं पूर्ण बाहेर राहत आहे.
पाच वाजे परत दहा वाजे परत पाणी असला तर नाही याचा.
मग पूर्ण टाकी भरून बायका सगळ्या गावातल्या येते. पण आता ऊन झाला ना त्याच्यामुळे बायका नाही ना, तर इथे तुम्हाला पाहायला भेटत्या चाळीस पन्नास बायका पाणी जर टँकर आला तर भरायला येते. आहे कुठून तरी साहेब पाण्याची लाईन चालू राहते ना, मग कुठं तरी आम्हाला जाता येतं, पण पाणी नाही तर
आम्हाला पियाला पियाला आम्हाला ह्या टँकर येता आणि कुठून तरी पाण्याची पाईपलाईन चालू राहते तर मग ढोरां तरी घेता ना. मग ढोरां पण पाणी नाही, आम्हाला पण
आम्हाला पियाला पण मिळता.
नाही पाणी भेटत, प्यायला पण नाही पाणी भेटत.
पाणी नाही ना, आम्हाला पाण्याची अडचण फार.
अभी भेट होता हांडा बाद भी भेट
मतदानाचे दिवस मतदान
ते दिवस बायांनी पाणीच नाही भरला ना.
जे जे मतदान चालू होता साहेब तिथे आम्ही कोणी पाणी नाही मला जेव्हा हे जाव मतदान चालू होता तेव्हा कोणी पाण्यावाला नाही, मतदान झाला नाही, गाडी घेऊन गेली, मग आम्ही दहा वाजता परत पाणी भरला रात्री.
म्हणजे ती गेली ना तेव्हा मग बाया सगळ्या आल्या तर पूर्ण भरून गेला.
तुम्हाला थोडक्यात मतदानापेक्षा पण पाणी महत्वाचं आहे.
हम्म.
पुढारी लोक येतात, आम्हाला बोलून जातात का आता तुम्हाला पाणी आम्ही काही कमी नाही पडून देणार, देणार पाणी. पाहतून ते टाइम तसाच कोणी लक्षात देत नाही.
मागा मग लक्षच नाही देत नाही.
पण मतदान करताना येत असतील ना, म्हणजे मत जनजागृती करण्यासाठी, प्रचार करण्यासाठी, तेव्हा काय बोलून जातात?
मग येते हे.
पाण्याचा प्रश्न बोलतात की देऊ पाणी वगैरे?
पाण्याचा प्रश्न बोलतो पण ते मागा मग लक्ष नाही देत ना.
बोल.
इथल्या महिलांना हंडावर पाण्यासाठी सर्व कामं सोडून घरी थांबावं लागतं. जर तसं केलं नाही तर पुन्हा पाणी येईल हे सांगू शकत नाहीये. टँकर आला की तिथे देखील तास तर कधी दोन तास थांबावं लागतं. आणि याचबरोबर जलजीवन सारख्या असंख्य योजना आजही राबवल्या जात आहेत, मात्र परिस्थिती जैसे ते पाहायला मिळतेय. नाही, बारा वाजता आल्यानंतर आता जवळपास एक तास झालेला आहे, एक दीड तास झालेला आहे. दीड तासामध्ये तुमचे हे एक दोन हंडे भरलेत.
हो.
दोन एक दीड तास आम्हाला
तुम्हाला हे पिण्याच्या पाण्यासाठी इथल्या सगळ्याच महिलांना ह्या विहिरीवरती यावं लागतं?
हो, सगळ्यांना पाण्यावर भरायला येतात.
हम्म. टँकर येतो तुमच्याकडे?
नाही, आताशी काल काल दी अर्धा टँकर दिलं होतं, तर तेवढंच पाणी नाही पुरलं.
मग ह्या विहिरीतून आता हा एक हंडा तुम्ही भरलेला आहे, तुमचे दोन हंडे आहेत, मग ह्या दोन हंड्यामध्ये तुमचं पूर्ण दिवस जातं? मग कसं हे करता ह्या दोन ह्याच्यातून?
पूर्ण दिवस नाही नाही जात, पण तसंच मग
हं, जपून जपून हे
घरात माणूस कोणाचे कोणा
हो, जपून जपून म्हणजे
करावं लागतं.
कोणाचे पाच आहेत, कोणाचे सहा हा, कोणाचे सात
हम्म.
कोणाचे बाळा हा पाळा हे
हा, असं म्हणजे अर्धे तासानच उन्हाचे दिवस ना, अर्धे तासानच पेत हा असा.
हम्म.
पाणी जास्त लागतं, उन्हाचे दिवस आहेत ना म्हणून जास्त लागतं.
हम्म.
पण आम्ही मग भांडी बैलांना काही नाही आंघोळ करायला, फक्त पियेलच पाणी, म्हणजे दहा बारा तरी असेल.
बरोबर. इथल्या महिलांना जास्त म्हणजे घरी कमी आणि विहिरीवर जास्त असतं, असं असं जास्त हे असतं?
वीस हा हो, विहिरीवर जास्त असतात
हम्म.
दिवस जातात उन्हाचे ठोकतो पण त्या तसाच पाणी नाही तर
आणि घरी जा
हम्म.
घरी कमी दिवस जातोस ना, विहिरीवर जास्त,
उन्हाचे ठोकतो पण पाणी नाही तर मग तसेच विहिरीवरच राहता असं.
हम्म. हम्म.
आता खायचा टाइम झाला का नाही, आता खायचा टाइम टाकून विहिरीवर यान बसतो.
विहिरीवर टायमावर खाय पण नाही,
टायमावर खाय पण नाही मिळत ना.
पाण्यासाठी विहिरीवर.
चार वाजता मन करायला दुसऱ्याचा तेव्हा आम्ही इथून जाऊ ना तेव्हा आधा
ही विहीर आहे आणि या विहिरीमध्ये पाणी खूप कमी आहे, आपण बघतोय. अगदीच एक दोन हांडे भरतील एवढंच पाणी या विहिरीमध्ये आहे. पूर्ण कोरडी ठाक ही विहीर आपण पाहतोय. आणि या ठिकाणी एक चार महिला आहेत, जेमतेम एक ते दोन हंडा भरण्यासाठी त्यांची ही कसरत या ठिकाणी गेल्या दीड तासापासून सुरू आहे. दीड तासामध्ये फक्त दोन हंडे त्यांना मिळालेली आहेत. या दोन हंड्यांमध्ये जवळपास सात ते आठ लिटर पाणी आहे. मात्र हे मिळवण्यासाठी कांड्याने पाणी काढावं लागतं आणि त्यानंतर हे पाणी घरी घेऊन जावं लागतं. जवळपास किती वेळ लागेल अजून थोडं हे करण्यासाठी?
आता खूप कमी आहे, पण ते पूर्ण छोटं भरण्यासाठी किती वेळ लागेल? दोन तीन तास
लागतील.
दोन तीस दोन तीन तास ना, पाच एक तास लागतील ते.
हम्म.
पाणी एवढंच पाणी वळतं ना, जास्त पाणी हे होतं तेव्हा मग.
पाणी भरपूर राहता तहा लवकर वळता ना.
कुठे इथे का?
हो इथं.
हां.
पण जेव्हापासून म्हणजे ही सगळी हर वापरली ना तेव्हा हे आता चांगलं जरा पाणी, नाही तर चिखलानच त्याचे जंतू काही असलं तरी मग तेच पियायचं.
हम्म.
पाणीच नाही ना.
कधी पूर्ण अशी
असतील हो, पन्नास साठ नाही जास्त असतील.
अच्छा.
जास्त असते.
हो, म्हणजे गावच जास्त मोठा आहे ना, त्याच्यामुळे पाणी नाही जास्त पुरं.
कमी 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 कमी
म्हणजे बारा एक वाजेपर्यंत बायका विहिरीवरच, म्हणजे रात्रीच्या म्हणजे जेवण संध्याकाळचं बनवलं ना काही विहिरीवर यायचं.
आहे ना. अशीच गोडी बाई घरा हवं, अशीच घरा गोडी मग
मग बारा एक वाजता म्हणजे नंबर लागायचा तेव्हा हांडा भरायचा आणि तसे जायचे घरी.
आता सगळी शेतात गेलो तर मग पाणी इथं मिळणार नाही पियाल. मग एक बाई एक बाई दोन बाया राहिल्या तर एक बाई शेतावर जायची, एक बाई पाण्यावर यायची.
मग आता तुम्ही इथे पाणी भरलाय, मग आता कधी येणार पुन्हा? आता तुमचं पण पाणी झालंय, मग आता पुन्हा संध्याकाळी याल की मग उद्या?
उद्या
आता उद्या हेच टाइम
हम्म.
उद्या हे टायमाला असा म्हणजे आता आम्ही
हेच टाइम आलो उद्या.
हम्म.
गेलो ना काही दुसऱ्या बाया येतील.
आता दुसऱ्या बाया यायची.
हम्म.
आता उद्या येते इथं
आता
आता जास्त बायका नंतरला येतील संध्याकाळचे असं, मग जास्त बायका येतात.
कोणी बायको येत
आता गावात लग्न आहे ना,
उला तर बायको येत.
हम्म.
लग्न आहे ना त्याच्यामुळं
मग ते लग्नामुळे थांबले ह्या बाया.
हम्म.
थांबल्या, नाही तर हे पण एवढंच पण हो गर्दी
मग इथे गर्दी असते.
हा, इथं इथं गर्दी असती.
असते, एवढं पण नाही पाणी असतं.
दादरकोपरा गावातील महिलांचा पाण्यासाठीचा संघर्ष फार मोठा आहे. दर दिवशी पिण्याच्या पाण्यासाठी कसरत करावी लागते. दुर्गम गावपाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाई भासू लागली आहे. येथील आदिवासी महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. जिल्हा प्रशासन आणि सरकारनं पाणी टंचाईच्या केलेल्या उपाययोजना फक्त कागदावरच असल्याचं चित्र या भागामध्ये दिसून येत आहे. प्रशासनानं कागदी घोडे नाचवण्यापेक्षा या भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या सुविधा उपलब्ध करून द्यावी हीच अपेक्षा या महिलांनी व्यक्त केलेली आहे. आणि ह्या जय महाराष्ट्राच्या दुष्काळ दौऱ्यासोबत बातमीपत्रात वेळ झालेली आहे ते थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Jay Maharashtra.